मिरजेत समस्त मुस्लिम समाजाच्या वतीने पहलगाम हल्ल्याचा निषेध करण्यात आला. आतंकवाद्यावर कारवाई करा, समस्त मुस्लिम समाजाची मागणी. आज मिरजेत समस्त मुस्लिम समाजाच्या वतीने मिरज प्रांत यांना निवेदन देऊन हल्ल्याचा निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी अनेक मुस्लिम बांधव उपस्थित होते. पहलगाम घटनेचा निषेध व्यक्त करून आतंकवाद्यावर कडक कारवाई करा, अशी मागणी करण्यात आली. मिरज प्रांत ऑफिसचे नायब तहसीलदार नारायण मोरे यांनी निवेदन स्वीकारले व वरिष्ठाकडे आपले निवेदन पाठवू व आपल्या भावनाही त्यांना समजून सांगू, असे या निवेदन स्वीकारताना नायब तहसीलदार नारायण मोरे म्हणाले. नारायण मोरे यांनी आंदोलनकर्त्यांना सांगितले. यावेळी आंदोलनकर्त्यांनी मिरज प्रांत ऑफिससमोर दहशतवाद मुर्दाबाद, दहशतवाद मुर्दाबाद अशा घोषणा देऊन आंदोलनकर्ते आक्रमक झाले होते. यावेळी मौलाना शकील शेख, मौलाना एजाज कादरी, जैलाब शेख, आफताब मुजावर, नासिर शेख, सुलतान लष्करी, जुनेद खाटीक, सलीम शेख, अमन गोडद, समीर पिरजादे, कयूम पठाण सहित असंख्य मुस्लिम समाजातील युवा उपस्थित होते.
आमच्या मुस्लिम समाजाला भारत सरकारने आम्हालाच शस्त्र द्यावं आणि त्या दहशतवादाचा बंदोबस्त करण्याचं आम्ही स्वतः करू. पण देशाचं रक्षण करण्याचं आद्य कर्तव्य आमचं पण आहे. आम्ही पण त्याच्यात तसं उत्तर देऊन या दहशतवादाच्या खात्मासाठी सैनिकाबरोबर आम्ही खांद्यात खांदा लावतो. तुम्ही आम्हाला शस्त्राची परवानगी द्या. या दहशतवादाचा खात्मा आम्ही मुस्लिम समाज करू.
उजाला.